एखादा परिवार जेव्हा आपला पोशिंदा पालनकर्ता गमावून बसतो तेव्हा कुटुंबाच्या काळजाची काय अवस्था होत असेल. कुटुंबाच्या समोर उदरनिर्वाहाचा यक्षप्रश्न उभा होतो. अशावेळी देवदूत बनून निराधारांना आधार देण्याचे काम आमदार राजेश एकडे यांनी नांदुरा तालुक्यात केले. नांदुरा तालुक्यात 31 ऑगस्ट रोजी शेतकरी आत्महत्येमुळे पोरके झालेल्या कुटुंबाला आधार देण्याकरिता आमदार राजेश एकडे यांच्या हस्ते 5 कुटुंबांना प्रत्येकी 1 लाख रुपये याचे धनादेश वाटप करण्यात आले. तसेच आमदार राजेश एकडे यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील नायब तहसीलदार यांच्या बदल्यामुळे संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय निराधार योजना यामधील लाभार्थ्यांचे प्रलंबित प्रकरणे निकाली लागले. एकूण 342 प्रकरणे निकाली लागून पात्र लाभार्थ्यांची सर्व प्रकरणे मंजूर करण्यात आली. यामध्ये कोविड-19 त्यामुळे ज्या कुटुंबातील कर्ता पुरुष गमाविला आहे त्या कुटुंबाला आधार मिळण्याकरिता प्राधान्याने विचार करण्यात आला. अशा कुटुंबांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्यात आला. आमदार राजेश एकडे यांच्या पुढाकाराने सर्व निराधारांना आधार देण्याचे काम प्रशासन करीत आहे. या कार्यक्रमाला राहुल तायडे, तहसीलदार नांदुरा, शैलेंद्र चव्हाण, नायब तहसीलदार, संतोष कुमार सेतमाल, तालुका भूमी अभिलेख अधिकारी, भगवान धांडे, तालुका अध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, पदम पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती व नागरिक तसेच कर्मचारी उपस्थित होते. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha News, Nandura.